नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र नरसिंहवाडीस द्वितीय दत्त अवतार श्री नरसिंह सरस्वतींचे 12 वर्ष वास्तव्य होते. श्री क्षेत्र गाणगापूरला प्रयाण करताना त्यांनी जगोद्धारासाठी आपल्या अक्षय पादुका येथे ठेवल्या. त्यावर एक मंदिर यवन राजाने उभारले. समोरील घाट संत एकनाथ महाराजांनी बांधला. शक्तिपात योगी श्री गुळवणी महाराजांनी मंदिराभोवती प्रशस्त मंडप उभारला. हे मंदिर पूर्वाभिमुख असून देवांच्या पादुकाकडे तोंड केले असता गाभाऱ्यात उजव्या आणि डाव्या बाजूस असलेल्या द्वारांना उत्तरद्वार व दक्षिणद्वार म्हणतात. टेंबेस्वामींना पूर्वाश्रमामध्ये श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी याच दक्षिणद्वाराजवळ एके रात्री दर्शन दिले होते. त्यामुळे या द्वाराचे महत्त्व प्रसिद्ध आहे. समोर कृष्णामाई उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्वाभिमुख असून दत्त मंदिरासमोर वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहते. जेव्हा कृष्णा नदीचे पाणी वाढते तेव्हा हे पाणी मुख्य मंदिराच्या उत्तरद्वारातून मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करून श्रींच्या मनोहर पादुकांना स्पर्श करून मंदिराच्या दक्षिणद्वारातून बाहेर पडते. यालाच दक्षिणद्वार सोहळा असे म्हणतात. हा मनोहर असा दक्षिणद्वार सोहळा पाहण्यासाठी भाविक येथे मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. पाणी श्रींच्या मंदिराच्या कट्ट्याजवळ पोचू लागताच पुजारी मंडळी गर्भगृहाची तीनही द्वारे उघडून श्रींना पंचधातूच्या पादुका, फोटो, मुखवटे, इतर चल उपकरणासह वरच्या बाजूस असलेल्या श्रीमन नारायणस्वामींच्या मंदिरात आणून पुढच्या सर्व विधी केल्या जातात. श्रीमन नारायणस्वामींच्या मंदिरात एरवी श्रींच्या पालखीतील उत्सवमूर्ती ठेवलेली असते. एरवी श्रींच्या पादुकावरील अभिषेकाचे पवित्र जल भाविकांना फक्त तीर्थप्राशन आणि प्रोक्षण यापुरतेच मिळत असल्याने देवांच्या पादुकावरून धो धो वाहत येणाऱ्या पाण्यात स्नान करून पवित्र होण्यासाठी लहान थोर भक्तांची एकच लगबग सुरू असते. या पवित्र जलातून डुबकी मारून पवित्र होताना भक्तमंडळी आपल्या मनोकामना देवांना सांगतात आणि श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराज श्री कृष्णामाईसह कल्पतरू होऊन त्या पूर्ण करतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. अशा तऱ्हेने पावसाळ्यात नदीला पूर येणे या नैसर्गिक घटनेचे रूपांतर भक्तीच्या महापुरात होते, हे या दक्षिणद्वार सोहळ्याचे वैशिष्ट्य आहे. हा सोहळा काही तासच सुरू राहतो, मात्र पाणी जास्त वाढल्यास संपूर्ण देऊळ पाण्याखाली जाते. हा दक्षिणद्वार सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. माझे माहेर तिथे जवळ असल्याकारणाने मी हा सोहळा बऱ्याच वेळा अनुभवला आहे. आता तेथे महापूर आलेला आहे. पावसाने थोडी विश्रांती घ्यावी आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या तडाख्यातून वाचवावे ही दत्त महाराजांचरणी प्रार्थना. तुम्हाला विलोभनीय अशा दक्षिणद्वार सोहळ्याची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.